नमस्कार, राम राम मित्र, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण तेलगाव या इथपासून ते दिंद्रुड या इथपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. हा जो माझ्या पाठीमागे दिसत आहे हा तेलगाव धारूर या दोन शहरांना जोडणारा हा रस्ता या इथपासून रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग मित्र, व्हिडिओला सुरुवात करू. पण तेलगाव या गावालगत असलेला जो तेलगाव धारूर या दोन महत्त्वाच्या शहरांना जोडणारा रोड आहे, या रोडपासून जो रेल्वे रूळ आकारण्यात आलेला आहे या इथपासून ते दिंद्रुड रोड या इथपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. बघू शकतात, या हा दिसत आहे हा धारूर रोड आहे आणि अगदी या बाजूलाच या इथे तेलगाव हे शहर आहे. चला तर मग मित्र, या इथपासून होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. आपण आता भोपा या गावाच्या दिशेने जाणार आहोत आणि या ठिकाणी एक मोठा रेल्वे ब्रिज आहे जो की पत्राटावरती टाकलेला आहे आणि या पुलाचं काम जवळपास 50% झालेलं आहे, हे पाहणार आहोत. चला तर मग आपण भोपा या गावाच्या दिशेने जाणार आहोत. मित्र, आपण भोपा या गावाच्या दिशेने आलो आहोत आणि भोपा या गावाला जोडणारा जो हा महत्त्वाचा ब्रिज आहे तो आपण या ठिकाणी बघत आहोत. या ठिकाणी वरती पत्रा टाकण्याचं काम या ठिकाणी झालं आहे. आणि मित्र, या ठिकाणी हे जे रेल्वे रूळ आतरण्यात आलेलं आहे हे जुना रेल्वे रूळ आहे आणि या ठिकाणी पण नवीन रेल्वे रूळ घेऊन रेल्वे येणार आहे. हे पण या ठिकाणी अगदी एवढंच तथ्य आहे की बघू शकतात, हा पूर्ण जुना रेल्वे रूळ आतरण्याचं काम या तेलगाव या शहरापासून समोर एक 4 किलोमीटर अंतरापर्यंत झालेलं आहे. हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग मित्र, आपण आज या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, तुम्ही काही कमेंट्समध्ये सांगितलं होतं की तेलगाव या ठिकाणी रेल्वे रूळ आतरण्याचं काम चालू आहे आणि ते पण आम्हाला दाखवा. तर आज योग आलेले आहेत आणि आज आपण या ठिकाणच्या कामाचा व्हिडिओ बनवत आहोत. चला तर मग मित्र, हे बघत आहात आपण दिंद्रुड या शहराच्या दिशेने जाणार आहोत. हा भोपा या गावाला, महत्त्वाच्या गावाला जोडणारा हा रेल्वे ब्रिज बघू शकतात. या ब्रिजचा अर्ध काम झालेलं आहे आणि अर्ध काम राहिलेलं आहे.
चला तर मग मित्र, या दिशेने आपण जाऊ. मित्र, तुम्हाला Raimur railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तसेच मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. आपण या पुलापासून दिंद्रूड या दिशेने जात आहोत. बघू शकतात, पूर्ण रेल्वे रूळ या ठिकाणी हातरण्याचं काम झालेलं आहे आणि हा रेल्वे रूळ कुठपर्यंत हातरण्यात आलेला आहे हे पण आपण पाहणार आहोत. चला तर मग समोर होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, या इथे एक पूल आहे, बघू शकतात. या पुलाच्या कामाचा आढावा हे बघू शकतात. हे पूल पूर्ण काम झालेलं आहे आणि या पुलावरतून रेल्वे जाणार आहे. पूर्ण भरावा अगदी नंबर एक केलेला आहे, बघू शकता. पुलाच्या खालची बाजू आपण बघत आहोत. चला तर मग मित्र, आपण या दिशेला जाणार आहोत. मित्र, हे तेलगाव शहर ते हे भोपा या ठिकाणी हे भोपा गाव दिसत आहे. या इथपर्यंत हे रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे आणि बघू शकतात, अगदी या इथपर्यंत हे रेल्वे रूळ आतरण्याचं काम झालेलं आहे भोपा या गावाच्या पुढे. आणि या पुढं या दिशेला चाटगाव आणि अजून पुढे एक दोन गाव आहेत. या इथपर्यंत आपण रेल्वे या कामाचा आढावा कितपर्यंत झाला आहे हे पाहणार आहोत. आणि मित्र, या ठिकाणी ह्या सौर प्लांट दिसत आहे. या ठिकाणी सौर पाट्या लावलेल्या. चला तर मग मित्र, आपण या दिशेने जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. हे भोपा या गावापासून पुढे हे खडे आतरण्यात आलेले आहे आणि हे आपण या ठिकाणी बघू शकतो. हे या ठिकाणी ह्या सौर ऊर्जाचा प्लांट दिसत आहे. हे या दिशेला पण आणि हे वायर या वरतून जाणार आहे. बघू शकतात, या पुलाच्या खालून रेल्वे ट्रेन जाणार आहे आणि या ठिकाणी हे रेल्वे रूळ आलेले आहेत, स्लीपर पण आलेले आहेत आणि खडी हातरण्याचं काम झालेलं आहे. चला तर मग मित्र, या समोर या इथे एक चाटगाव या गावाला जोडणारा खूप मोठा असा अंडरग्राऊंड ब्रिज होणार आहे आणि रेल्वे त्या ब्रिजच्या खालतून जाणार आहे. या इथे होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. चला.
मित्रो, हे दिसत आहे ही खडी या ठिकाणी आपण चाटगाव या इथं जे पुलाचे काम चालू आहे, रेल्वे ब्रिज जो चाटगाव या गावाला, या दिशेला चाटगाव आणि हा जो चाटगाव या गावाला जोडणारा एक महत्त्वपूर्ण असा अंडरग्राऊंड ब्रिज आहे आणि या ब्रिजच्या मधून रेल्वे समोर जाणार आहे किंवा जाईल हे बघू शकतात. मित्र, चला आता आपण चाटगाव या ठिकाणी होत असलेल्या ब्रिजच्या कामाचा आढावा पाहत आहोत. आणि मित्र, अगदी चाटगावपासून एक 1.5 किलोमीटर अंतरावरती आपण मोहखेड या दिशेने जाणार त्या ठिकाणी होत असलेल्या एक अंडरग्राऊंड ब्रिज आहे. हा मोहखेड या ठिकाणी हा अंडरग्राऊंड ब्रिज आहे आणि इथं पण या दोन्ही प्लेयरच्या आतमधून रेल्वे जाणार आहे आणि या ठिकाणी हे गट्टू आलेले आहेत, हे पण आपण पाहू शकतात. आणि या ठिकाणच्या पुलाच्या कामाला थोडा वेग आलेला दिसत आहे, हे पण आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणचे कामाला वेग आलेला आहे हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि मित्र, चला तर मग इथंच व्हिडिओला स्टॉप करतो.